अरे बाबू.
पाय तिकडे.
अरे मी बरोबर घेतो याला. अरे जरा हळू हाण ना, तो काय लोकाला बघून हाणून राहिला काय?
अरे मी चौका मारत होतो, तू मध्ये काऊन थांबला?
चौका मार राहिला का नाकाचा टावका मार राहिला? माझी बॅटिंग होते मग सांगतो तुला. हे शॉट कोणता आहे? शॉटचं नाव सांगायला बघता आता.
ये झोपडी शॉट.
अरे झोपडीच्या रानात खोपडीचा वाटोळा करशील ना तो. मार ना त्याला, आगू राहिले याचा नाही बॉल ना आता थोबाड फोडलं त्या बॉल आणि याच्या.
खेळा.
ये, त्याचा हळू मार ना जरा.